नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मिनाक्षीताई. आज आपण भेटत आहोत इयत्ता दुसरीच्या बालभारतीच्या पुस्तकातील सत्ताविसाव्या कवितेसोबत आणि त्या कवितेचं नाव आहे चांदोबाच्या देशात आणि त्या कवितेचे कवी आहेत एकनाथ आव्हाड. चला तर मग पाहूया या चांदोबाच्या देशातील गमती जमती. आवडेल ना पाहायला? झाडावर चढू आकाशात उडू, झाडावर चढू आकाशात उडू, ढगांच्या गादीवर धपकण पडू, ढगांच्या गादीवर धपकण पडू, मऊ मऊ ढगांवर घडी भर लोळू, मऊ मऊ ढगांवर घडी भर लोळू, चम चम चांदण्यांशी लपाछपी खेळू, चम चम चांदण्यांशी लपाछपी खेळू, पळणाऱ्या चांदोबाच्या मागे मागे धावू, पळणाऱ्या चांदोबाच्या मागे मागे धावू, चांदण्यांच्या पंगतीला पोटभर जेवू, चांदण्यांच्या पंगतीला पोटभर जेवू, चांदोबाशी गोडीनं खूप खूप बोलू, चांदोबाशी गोडीनं खूप खूप बोलू, घरातल्या गमती सांगत चालू, घरातल्या गमती सांगत चालू. चालून चालून दुखतील पाय, चालून चालून दुखतील पाय, चांदोबा बोलेल मला दमलास काय, चांदोबा बोलेल मला दमलास काय, बस माझ्या पाठीवर फिरायला जाऊ, बस माझ्या पाठीवर फिरायला जाऊ, आकाश गंगा जरा जवळून पाहू, आकाश गंगा जरा जवळून पाहू, चांदोबाच्या पाठीवर पटकन बसू, चांदोबाच्या पाठीवर पटकन बसू, आकाशात फिरताना ताऱ्यांसारखं हसू, आकाशात फिरताना ताऱ्यांसारखं हसू, आकाशात फिरताना ताऱ्यांसारखं हसू.